नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड, कारण एक मोठी पोलखोल होणार आहे असं वाटतंय, पण बघूया पुढे काय काय घडणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आई इथे विचारतायत, मलाही सांग ना समीरला की कसला एवढा विचार करतोयस ते. तर समीर म्हणतो कसलाही विचार करत नाहीये, पण आई म्हणतात नाही ते मी आई आहे तुझी, मलाही कळतात काही गोष्टी. तू जेव्हा पूर्वी ऑफिसमधनं यायचास तेव्हा तुझा डबा स्वच्छ विसळलेला असायचा, आजकाल तसाच खरकट असतो, अजून कधीच असं झालेलं नाही आहे असं इथे आई म्हणतायत. काय विचार असतात तुझ्या मनात समीर, कसलं टेन्शन आहे तुला, बोल असं म्हणून आता आई सांगतायत. आणि आता समीर गप्पच बसला, काही बोलत नाही आहे. तो म्हणतो काहीच नाही. तर आई म्हणतात समीर मलाही माहिती आहे माझा नीटनेटकेपणाचा गुण पुरेपूर तुझ्यातही उतरला आहे, आणि असं का होतंय असं म्हणून काय झालंय नेमकं असं आई विचारतायत. तर समीर आता आईजवळ जातो आणि म्हणतो की आई अगं कशावरून कुठे पोचतेस तू आई, कसलंही टेन्शन नाही आहे मला असं तो सांगतो. मग आई म्हणतात तुझा खरकटा डबा का असता? मग त्याच्यानंतर समीर ओरडून म्हणतो की आई म्हणजे चुकलं माझं, माझा डबा खरकटा असतो, ते असतात मला कामं आई असं म्हणून तो ओरडूनच बोलतोय जरा. आणि म्हणतो क्लायंट होता एक, गेलो होतो त्याच्याबरोबर दोन दिवस, नाही धुता आला डबा असं म्हणून तो सांगतो. आणि तो नवीन पिऊन आहे ऑफिसमधला, तो धुवून देत नाही डबे आमचे असं म्हणून सांगतो. म्हणजे पण चुकलं माझं की आई तूच आई म्हणजे विसरून आणत जाईन मी, डबा धुवून आणत जाईन असं म्हणून तो चिडतोय असं आईवर एकदम. आणि मग ना आईच्या जवळ जातो, खांद्यावर हात ठेवतो आईच्या, आणि मग आईला काय म्हणतो बघा प्रेक्षकांनो, आई आई नको का एवढा तू विचार करत जाऊ, मला नाही आहे कसलं टेन्शन आई असं म्हणून तो सांगतोय. खरं चेहऱ्यावर त्याच्या टेन्शन दिसतंय बरं का. आई म्हणतात समीर तसं काही असलं तर मला सांगशील ना रे तू पुन्हा असं म्हणून आई विचारते. तर आई तुलाच सांगणार म्हणजे आई असं म्हणून तो असं एकदम हो सांगेल असं, जसं काही असेल तर मी सांगेन तुला असं म्हणून तो एकदम अडखळत कासेना बोलतोय. आणि त्याला आता खूप त्रास होतोय बरं का, आणि तो झोपतो असं म्हणून सांगतो आणि निघून जातो तिथून. प्रेक्षकांनो समीर लपवतोय ही गोष्ट आईंना तर कळली आहे, बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. आता सीमा समीरची वाट बघतेय आणि म्हणते मी कधीची वाट बघतेय तुझी रूममध्ये, आणि का मला सांग आय म्हणजे इतका वेळ तुझं आईंबरोबर काय बोलणं चालू होतं असं सीमा विचारते समीरला. आणि आता सीमाने असं विचारल्यानंतर समीर गप्प बसलाय आणि मग तो म्हणतो आपल्याला जरा यापुढे सावध राहावं लागेल. तर सीमा म्हणते का काय झालं? तर समीर अडखळत अडखळत आता सांगतो की आईला संशय आलाय माझ्यावर असं म्हणून. तर सीमा विचारते कसला संशय आलाय? आणि मग समीर पुढे सांगतो तिला असं वाटतंय की मी काहीतरी लपवतोय तिच्यापासून असं. आणि आता असं म्हटल्यानंतर सीमा दोन मिनटं गप्पच उभी राहिली आणि ती म्हणते मी आधीच सांगत होते की तू सरळ सगळं सांगून टाक, पण तू ऐकशील नाही ना माझं, तुझं आपलं एकच, नवीन नोकरी हातात आली की सांगतो. आता ही नवीन नोकरी कधी हातात मिळणार आहे देव जाणे असं म्हणते. आणि मग समीर म्हणतो मी भेटून आलोय त्या माणसाला सीमा. तर सीमा म्हणते कोणाला? त्या एजंटला. तर समीर म्हणतो हो तो मला म्हणालाय की तुम्हाला पन्नास हजारची नोकरी लागेल.
पुढे पुढे पगारसुद्धा वाढत जाईल तुमचा. असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते, अरे मग विचार कसला करतोयस तू? तर सीमाला असं समीर सांगतो की पण त्याआधी आपल्याला त्याला कॅश पाच लाख रुपये द्यावे लागतील असं म्हणून. मग सीमा म्हणते पाच लाख? तर समीर पुढे सांगतो तिला, तो म्हणाला की सगळ्यांनाच अंडर the table पैसे द्यावे लागतात म्हणून, आणि त्या एकदा काही पैसे मिळाले की नोकरी पक्की. मग सीमा म्हणते अरे मग देऊन टाक ना पाच लाख रुपये, म्हणजे पाच रुपये असल्यासारखं सांगते बरं का, पाच रुपये पण जाऊ दे पाच हजार. मग समीर म्हणतो माझ्याकडे नाही आहेत, तुझ्याकडे आहेत? सीमा म्हणते नाही माझ्याकडे पण नाही आहेत. मग समीर विचारतो कुठून द्यायचे? मग सीमा म्हणते समीर अरे अगदी खांद्यावर बिंद्यावर हात ठेवते हा, आणि मग म्हणते आई बाबा आहेत ना त्यांच्याकडे माग, त्यांच्याकडे आहेत पैसे. मग सीमाने असं म्हटल्यानंतर समीर म्हणतो ते मी कधीच करणार नाही हे तुला चांगलंच माहिती आहे असं म्हणून तो उठून जात असतो. आणि सीमा बघा कशी अगदी गोडगोड बोलते. आणि मग त्याच्यानंतर समीर उठून जायला लागल्यावर सीमा म्हणते मग काय करणार आहेस तू असं म्हणून, नोकरी गेली हे सांगायला तयार नाही आहेस कारण हातात नवीन नोकरी नाही आहे, आता नवीन नोकरी मिळते तर आईबाबांकडे पैसे मागायला तयार नाही आहेस तू, असं जर करत राहिलास ना तर आहे ते सुद्धा नो नोकरी हातातून निघून जाईल तुझ्या, आणि या सगळ्यात आपला किती वेळ वाया जातोय हे कळतोय का तुला समीर असं म्हणून ती विचारते आणि म्हणते काहीतरी करायला हवं असं म्हणते ती सारखी. मग समीर म्हणते म्हणून आपण त्यांना पाच लाख रुपये द्यायचेत का आपण? तर सीमा म्हणते एकदा का तुला नोकरी मिळाली की थोडे थोडे करून तू त्यांचे पैसे परत कर, पण आत्ता पैसे मागायला काय हरकत आहे असं सीमा विचारते. आणि समीर पण विचारात पडलाय बरं का दोन सेकंद. पण समीर पुढे म्हणतो आई बाबांना म्हणजे नाही पटणार हे आणि मला सुद्धा हे पटत नाही आहे का असं म्हणून सांगतो. बाबांची काही तत्व आहेत, अरे अरे तत्व तत्व करत राहिलास ना तर एक दिवस भिकारी हो आपण असं समी सीमा म्हणते. आणि म्हणते आता तूच म्हणालास ना की आईना संशय आलाय म्हणून आणि फार दिवस आपल्याकडे नाही आहेत आपल्याकडे, तू कर ना हिंमत जराशी असं सीमा सांगते समीरला. आणि समीर पण विचार करतोय. मग समीर म्हणतो ठीक आहे पण मला थोडा वेळ द्या सीमा. तर सीमा म्हणते तुला तुझ्याकडे ना फक्त उद्याचा दिवस आहे हां असं म्हणून सांगितलं आता. आणि असं म्हटल्यानंतर समीरसुद्धा विचार करतोय. तर सीमा मनातल्या मनातच खुश झाले की उद्या तरी समीर बोलेल, आता बघू नेमका समीर बोलतोय का नाही ते. आई इथे छान बेड आवरतायत तर बाबा येऊन विचारतायत शुभा कसा गेला आजचा दिवस? तर आई म्हणतात आजचा दिवस ना खूप छान, माझी भांडी सापडली असं म्हणून आई म्हणतात. आपण सगळ्यांनी मिळून एकत्र बसून जेवण केलं, खरंच सांगू का देवी आईच्या कृपेने आजचा दिवस एकदम छान गेला. तर बाबा म्हणतात वा म्हणजे सगळं क्रेडिट देवी आईचं का? I women's day साजरा करायची आयडिया माझी होती, यशवंत किल्लेदारची. मग आई म्हणतात अगो बाई खरंच की, आणि हे करायची बुद्धीसुद्धा तुम्हाला देवी आईनेच दिली की नाही? तर बाबा म्हणतात हे बरं आहे तुझं.
तू काय हरणार आहेस का बोलण्यात असं म्हणतात. मग आईसुद्धा बसतात बाजूला आता आणि मग म्हणतात तुम्ही म्हणता ते खरंच आहे हो, आज तुमच्या कल्पनेमुळे खूप मजा आली. मग बाबा पण आ म्हणतात. मग आई म्हणतात पण एक सांगू का, हे असे छोटे छोटे क्षण आपण एकत्र साजरे करतो ना तेव्हा खरंच घराला घरपण येतं. आणि नाहीतर आता बघा आपण सगळे एकत्र होतो म्हणून मजा आली की नाही, तिथे बोरथळला असतो आपण दोघंच असतो तर काय केलं असतं. तर बाबा म्हणतात ए असं काही नाही हा, तिथे सुद्धा मी साजरा केला असता वुमेन्स डे फक्त तुझ्यासाठी, तू उगाच तुलना करू नकोस हा असं बाबा म्हणतात. आणि म्हणतात इथे सगळं कसं सगळं कुटुंब एकत्र असण्याची गंमत आहे ना, तिथे फक्त आपण दोघं असण्यातही आहे असं बाबा समजावून सांगतात आईला परत. आणि आईसुद्धा म्हणतात मला नाही वाटत तसं. तर बाबा म्हणतात तुला तसं नाहीच वाटणार, तोच तर प्रॉब्लेम आहे तुझा, सु तू सुखी आनंदी असावं हे माझं स्वप्न आहे. आणि मग आई म्हणतात असं सगळ्या घराने हसत खेळत असावं हे माझं स्वप्न आहे, किंवा आपण सगळ्यांनी एकत्र राहावं हे माझं स्वप्न आहे. आणि मग त्याच्यानंतर आईने असं म्हटल्यानंतर बाबा मान डोलावतात आणि मग आई म्हणते अहो पाणी घेऊन येते. आणि आता बाबा म्हणतात थांब थांब अजून वुमेन्स डे संपलेला नाही आहे. आणि बाबा पाणी आणायला गेलेत तर तोपर्यंत इकडे आईंचा फोन वाजतोय. प्रेक्षकांना बघूया आईनं आता कोणी फोन केलाय, त्यामुळे आई घाईघाईत तो फोन उचलतात बरं का. बाबा निघून गेला गेला फोन येतोय आणि आता आई बोलतायत तर अक्षरशः घमंडेने आता आईना फोन केलाय. मग आई म्हणतात हॅलो, तर घमंडे म्हणतात शुभा किल्लेदार. मग आई म्हणतात हो मी शुभा किल्लेदार बोलते, आपण कोण? तर आता मी मी तुमचा हितचिंतक बोलतोय असं घमंडे म्हणतो बरं का. आणि म्हणतो तुमच्या घरी काय चाललंय याची कल्पना आहे का तुम्हाला मॅडम असं विचारतो बरं का डायरेक्ट. आणि मग ताई म्हणतात म्हणजे, तर बाबा तो घमंडे म्हणतो तुमचा मोठा मुलगा आणि सून हे फसवतायत तुम्हाला असं म्हणून सांगतोय बरं का. आणि त्यांच्या बोलण्यावरती जाऊ नका कारण ते तुमच्यापासून खूप मोठी गोष्ट लपवतायत. मग आई म्हणतात काय, कोण बोलताय तुम्ही असं आता आईंनी विचारलंय. आणि हे बघा माझा माझ्या मुलांवर आणि सुनेवर पूर्णपणे विश्वास आहे. तर घमंड असं म्हणतो ह ह ह अतिविश्वास ठेवाल तर पस्तावाल असं म्हणतायत आणि वेळीच सावध व्हा असं म्हणून एवढंच सांगायला फोन केला होता, असं काय म्हणायचंय तुम्हाला असं आई परत विचारतात घमंडेना. आणि काय सावध, तुम्ही कोण बोलताय, तुमचं नाव सांगा आधी. अहो नावात काय आहे मॅडम असं घमंडे म्हणतो, मी तुमचा शुभचिंतक बोलतो एवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं. आणि मग आता फोन कट होतो तिकडनं, आईसुद्धा फोन कट करतायत. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे या सगळ्या गोष्टींमुळे. आईंना तर इथे सांगितलेलं आहे काय होणार आहे हे जाणून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता इकडे शमिका झोपली आहे प्रेक्षकांनो, तर शमिकाचा फोन वाजतोय. शमिका अशी म्हणजे दचकून वगैरे जागी होते आणि एकदम ती फोन उचलते आणि फोन उचलून बघते तर आदित्यचा फोन असं ती म्हणते. आणि मग फोन उचलते आणि म्हणते अरे तू एवढ्या रात्री का फोन केला आहेस लेट? मग आदित्य घड्याळ बघतो आणि म्हणतो ओ सॉरी तू झोपली होतीस का? मग शमिका म्हणते एवढ्या रात्री एक तर सगळेजण झोपले असतात. मग आदित्य म्हणतो लकी. मग इकडे शमिका म्हणते म्हणजे तू नाही झोपत का? तर आता फ्लर्ट करायचं चालू झालेलं आहे बरं का. तर आदित्य म्हणतो तुला भेटल्यापासून नाही झोपत मी असं म्हणून सांगतो. मग का? मग बरं मला सांग तुझ्या घरी आता सगळं ठीक आहे ना असं तो विचारतो. तर शमिका म्हणते एकदम फर्स्ट क्लास, तुला सांगू आज आम्ही खूप मजा केली, आज म्हणजे सगळे सगळे बॉईजने म्हणजे सगळ्या जेंट्सने ना आम्हाला म्हणजे जेवण केलं होतं, स्पेशल ट्रीटमेंट दिली होती आम्हाला, असं सगळं सांगते. आणि ताई आणि जिजू पण आले होते घरी, असं सगळं सांगते शमिका. आणि हळूच कानुसा घेते आणि म्हणते आदित्य आणि मग इथे सगळं याचं सगळं क्रेडिट तुला आहे असं म्हणते. मला मला कशाला? मग आदित्यला शमिका म्हणते तुला माहिती नाही तू माझं किती मोठं काम केलं आहेस, तू जर का ती भांडी शोधली नसतीस ना तर मावशी इतकी हॅपी कधीच झाली नसती. आणि तिचा हॅपीनेस बघून काका इतके एंथू झाले, म्हणजे आम्ही सगळेच असं म्हणून. आणि खरंच thank you असं म्हणते. मग आदित्य म्हणतो आपण फ्रेंड्स आहोत आणि I am sure तू सुद्धा माझ्यासाठी हेच केलं असतंस. तरीसुद्धा शमिका म्हणते खूप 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 thank you. तर आदित्य म्हणतो यू आर मोस्ट welcome. आणि आता तू माझ्यासाठी काय करणार आहेस असं विचारतो बरं का. आणि शमिका दोन मिनटं विचारत पडले माझ्यासाठी. तर शमिकाने असं म्हटल्यानंतर आदित्य म्हणतो तू येणार आहेस ना उद्या स्टुडिओला? तर शमिका म्हणते मी का? तर इकडे आदित्य म्हणतो मी शमिका तुम्ही शूट करणार आहात आमच्यासाठी, शूट कर विसरलात की काय? आणि हो तुम्ही लवकरात लवकर मोठ्यात खूप मॉडेल होणार आहात, पण तुम्ही आता डेट दिली आहे या बिचाऱ्या फोटोग्राफरला. तर शमिका म्हणते ॲक्च्युली विसरले. तर आदित्य म्हणतो म्हणूनच असा फोन करून रिमाइंड करून द्यावं लागतं, सो it's a deal असं म्हणून तो सांगतो. आणि शमिका विचार करते. तर आदित्य तिकडं हाक मारतो शमिका आहेस ना? तर शमिका म्हणते हो आहे आहे. मग आदित्य म्हणतो मग बोल ना, येशील ना उद्या? तर शमिका म्हणते हो येईन मी, बाय गुड नाईट. मग आदित्यसुद्धा गुड नाईट म्हणून इथे फोन ठेवतो आणि शमिकासुद्धा प्रेक्षकांना इकडे आपल्याच विचारात आहे. काय गाडी जाते का पुढे, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. तर आता बाबा पाणी घेऊन आलेत. शुभा पाणी हवं का गं असं विचारतायत. शुभा शुभा असं हाक मारतात. आणि काय गं काय झालं, एवढा कसला विचार करतेस? तर आता आई म्हणतात आत्ता आलेल्या फोनचा. तर बाबा म्हणतात फोन कुणाचा फोन? आणि प्रभाताईचा का? काय म्हणत होती, सगळे बरे आहे ना तिकडे? मग आई म्हणतात नाही फोन प्रभाताईचा नव्हता हो, कुठल्या तरी निनावी माणसाचा होता. म्हणजे त्यांनी नाव नाही सांगितलं पण मला म्हणाला तुमचा हितचिंतक बोलतोय म्हणून. आणि आता बाबांना काळजी वाटते हे सगळं ऐकून. आणि मग बाबा विचारतात काय म्हणाला? तर ते म्हणाले की तुमचा मोठा मुलगा आणि सून तुम्हाला फसवतायत, तुमच्यापासून काहीतरी लपवतायत असं म्हणून. आणि ते त्याला कसं कळलं म्हणे असं आता बाबा विचारतायत. तर आई म्हणतात ते त्याला माहिती नाही, लपवतायत म्हणजे नक्की काय लपवतायत म्हणजे ते नाही सांगितलं त्याने. तू विचारून पाहिलंस का, समीरला विचारलंस का? अहो आई म्हणतात समीरला काय विचारणार, कारण त्याने म्हणजे तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवताय असं म्हणून कसं विचारू शकतो असं आपण, असं म्हणतात. मग बाबा पण हो म्हणतात तेही आहेच. आणि आता आई मात्र काळजीत आहेत बरं का. आणि मग बाबा आणि आई दोघं एकमेकांकडे बघतायत. तर आई म्हणतात अहो खरंच काहीतरी लपवत नसेल ना ते आपल्यापासून? तर बाबा एकदम म्हणतात नाही मला नाही वाटत तसं काही असेल म्हणून, तू फार सिरियसली घेऊ नकोस हे हितचिंतकाला, अगं टाइमपास म्हणून फोन करणारी बरीच लोकं आहेत, खूप रिकामटेकडी लोकं आहेत. तर आई म्हणतात नाही मला काहीतरी तथ्य वाटतंय त्याच्या बोलण्यात. मग बाबा एकदम म्हणतात अगं पण तो बिल्डर तो नसेल, आपलं बरं चाललेलं त्याला बघवत नसेल, म्हणजे काहीतरी काड्या घालायचा विचार करत असेल तो असं सगळं. आणि मग आई पण म्हणतात अगं बाई असं म्हटल्यानंतर हे जर खरं असेल तर खरंच आपल्याला काळजी नको वाटायला, म्हणून समीर आपल्याला काहीतरी काय लपवत नसेल ना आपल्यापासून. म्हणजे गेले काही दिवस मी बघतेय की तो खा खूप काळजीत वाटतोय मला. आत्ता बाहेर भेटला होता तेव्हाही तो कसल्या तरी दडपणाखाली होता. मग बाबा म्हणतात ए बाई हे बघ, मी नुसती शंका व्यक्त केली, तसं असेलच असं नाही असं म्हणतात, आणि तू उगीच नवीन भुंगा लावून घेऊ नकोस हा डोक्याला असं म्हणतात बरं का बाबा. आई म्हणतात अहो पण खरंच तसं काही असेल तर म्हणून. तर बाबा म्हणतात तसं असतं तर समीर आपल्याशी बोलला असता असं म्हणून, आणि मी आत्ता जाऊन विचारू का त्याला असं म्हणून बाबा विचारतात. तर आई म्हणतात नाही नाही नको, तुम्ही जर म्हणत असाल तर तसं जर का असेल तर ह्या नवीन गोष्टीने त्याला काळजी वाटायला नको. तर बाबा म्हणतात अगं पण याचा सोक्षमोक्ष लागायचा कसा, याला विचारायचं नाही, याला काही सांगायचं नाही, असं करून प्रश्न सुटणार आहेत का असं बाबा विचारतात. आणि म्हणतात गुंता अधिक वाढत जाणार अगं. तर प्रेक्षकांनो आई पण हं म्हणतात आणि तुम्ही म्हणताय ते खरं आहे असं म्हणतात, पण एकदा विचारायलाच हवं समीरला असं म्हणतायत. आता दोघांनी पण डिसिजन घेतलाय, काय विचारतील का दोघं जण, काय वाटतं? तर प्रेक्षकांनो आता ट्विस्ट मोठा आहे बरं का. समीर इथे विचार करतोय तर सीमा पाटणा म्हणते समीर तुझ्या लक्षात आहे ना तू आज आईबाबांशी बोलणार आहेस म्हणून. आणि समीर म्हण परत तिच्याकडे बघून म्हणतो कशाबद्दल मुद्दामून. तर समीरला सीमा म्हणते वाटलंच होतं मला तू असं बोलशील म्हणून, काल रात्री तू मला काही सांगितलं होतंस की आज बोलणार आहेस म्हणून, का मला गप्प करण्या करण्यासाठीच फक्त म्हणाला होतास की तू उद्या आईबाबांशी बोलणार आहेस, माझं तर काय तू ऐकत नाहीस, पण पण समीर काही झालं ना तरी तुला आईबाबांशी बोलावंच लागेल, तुझ्या नवीन जॉबसाठी पाच लाख रुपये दुसरं कोण देणार आहे आपल्याला असं म्हणून इथे सीमा म्हणते. तर समीर म्हणतो पण जेव्हा आईबाबांना कळेल की माझा जॉब गेलाय तेव्हा काय होईल, तेव्हा त्यांना किती मोठा धक्का बसेल. आता समीर असं म्हणतो आणि सीमा तिकडे मान डोलावते, पण तोपर्यंत इकडनं प्रेक्षकांनो बाबा ओरडतायत समीर म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो मोठा ट्विस्ट बघा हा कसा घडणार आहे इथून पुढे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आणि आता समीर असं म्हणून बाबा ओरडून समीरच्या जवळ येत आहेत आणि विचारतायत समीर काय बोलतोयस तू, तुझा जॉब गेला, तुझी नोकरी गेली, कधी झालं हे, कशी, आणि हे तू आमच्यापासून लपवून ठेवलंस आणि असं म्हणतात आणि खाडकन एक फटका देतात बरं का, म्हणजे खाडकन एक गा-, कानाखाली वाजवतात. तर समीर म्हणजे म्हणजे करत असतो नुसतं, पण काही उपयोग नाही त्याचा, ऑलरेडी बाबांनी त्याच्या मारलेली आहे. आणि हे बघून सीमा शॉक झाले, आईसुद्धा तिकडनं येतात त्यासुद्धा शॉक झाल्यात आणि समीर गालाला हात लावून उभा आहे आणि एक शब्द बोलू नकोस असं बाबा ओरडतायत जोरजोरात. आणि मग आता बघूया पुढे काय होतंय ह्या सगळ्यातून. आमचा विश्वासघात केलायस तू असं बाबा म्हणतात असं ओरडून, आणि आई गप्पच अशा म्हणजे बसल्या आहेत आणि एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवताना लपवलीस का असं म्हणून विचारतायत चिडून. आणि मग पुढे म्हणतात की आम्ही तुला लाज कशी वाटली नाही तुला असं वगैरे विचारतात. आणि सीमा बघा कशी एकदम बघतीये. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात अहो काय केलं तुम्ही, हे हात उचलला तुम्ही समीरवर. तर बाबा म्हणतात अगं इतके दिवस खोटं बोललाय हा आपल्याशी असं म्हणून. आणि आता आई बाबा आणि सीमा सगळे समीरकडे बघतायत आणि म्हणतात बाबा पुढे ह्याची नोकरी गेली आहे म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात काय सांगताय तुम्ही समीर असं म्हणून.
आणि बोल ना आता, बोल आता, गप्प काय असं म्हणून बाबा ओरडतात, सांग तिला असं म्हणतात. आणि असं चिडाचिडी चालू आहे, आता का दातखिळी बो बसले तुझी? तर समीर काही बोलत नाही प्रेक्षकांनो. समीरच्या डोळ्यात पाणी बघा. आणि या बाबा पुढे म्हणतात, कधी सांगणार होतास तू आम्हाला, का कधीच सांगणार नव्हतास असं म्हणून समीर काहीच बोलू शकत नाही आहे यापुढे. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात समीरला, ही अपेक्षा नव्हती रे तुझ्याकडून समीर, असं ओरडून सांगतायत ते. आणि पुढे म्हणतात की तुला ही आई तुला रोज विचारत होती, तू एका शब्दाने तिला काही बोलला नाहीस म्हणून. आणि मग पुढे म्हणतात, इतके आम्ही परके झालो होतो का रे बाळा तुला असं म्हणून. आता बाबा इमोशनल झालेत, आता आईसुद्धा एकदम बघतायत. आणि ह्या प्रेक्षकांनो समीर काय करतोय बघा प्रेक्षकांनो, आता ट्विस्ट संपणार आहे, कारण समीर दिवसा ढवळ्या उभं राहून ते स्वप्न बघतोय तिथे उभं राहून, बाकी सगळं तसं काही घडलेलं नाही आहे. आई तिकडनं येतात, सीमाला चहा देतात, सीमासुद्धा अगदी गोड बोलून हसून चहा घेते. आणि आई समीरच्या जवळ येतात आणि म्हणतात समीर, तर समीर दचकतोय, ये बस चहा घे. आणि मग त्याच्यानंतर समीर आपले डोळे वगैरे पुसतो आणि एकदम बाबा म्हणतो. आणि मग काय बाबा काय नाही काही नाही म्हणतो समीर, बस चहा घे असं म्हणून आई सांगतात. आणि बघा प्रेक्षकांनो, आई कशा विचारतात सीमाला, सीमा त्या बिल्डरचा काही फोन वगैरे आला होता का गं असं म्हणून. तर सीमा म्हणते नाही, का हो काय झालं? तर आई विचारतात तू त्याचे पैसे नीट देतेस ना वेळेवर? तर हो आई, पगार झाला की मी त्यांचे पैसे लगेच त्यांना देऊन टाकते असं म्हणून सीमा सांगते. आणि आता सीमा सीमाने असं सांगितल्यानंतर आई समीरकडे बघून समीरला विचारतात, समीर तुझं काय? आता समीर शॉक झालाय बरं का. आणि मग समीर हे सीमाकडे एकदा बघतो आणि आईकडे बघतो, काय माझं काय असं म्हणतो. आणि मग आई म्हणतात समीर हे बघ, तुझ्या मनात जे काही असेल तर तू माझ्याशी बोलू शकतोस अरे, असं आई सांगतात बरं का. आणि सीमा आता समीरला खुणावते तिकडनं. तर आई म्हणतात अरे तू मला सांगू शकतोस, तू बोलू शकतोस. सीमा बोल म्हणून खुणावते. बघूया आता समीर बोलतो का आईशी. आणि इकडे बघूया आता काय चाललंय मकरंद आणि स्वीटीचं. स्वीटी मकरंदसाठी इथे चहा घेऊन येते आणि चाय म्हणते, ते मकरंद तोंड वाकडं करत म्हणतो ठेव तिकडे. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते ये सिर्फ तुम्हारे लिए नहीं है ये, असं चहा होते अर्ध्या कपात आणि कप कप त्याच्याकडे देते आणि बशी स्वतःला ठेवते. असं करल्यानंतर स मकरंद काय म्हणतो बघा प्रेक्षकांनो, का आता इतकी वाईट वेळ आली का आपल्यावर की एक कप चहासुद्धा आपल्याला परवडणार नाही असं म्हणून. स्वीटी त्याला म्हणते तुला आठवते का तू काय म्हणायचं असते की एक प्याली में चाय पीने से प्यार बढ़ता है असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर ऑफिस के कॅन्टीन में हम हमने कितनी बार इतनी चाय पी थी याद है ना तुम्हें. आणि मग मकरंद पण म्हणतो हो बरोबर. मग मग स्वीटी म्हणते मग काय? मग तो स्वीटी म्हणते मग काय, शादी के बाद कहाँ गया तुम्हारा प्यार, प्यार तो छोडो हमारे आता आपल्यामध्ये ना पहिल्यासारखी फ्रेंडशिपसुद्धा नाही राहिली असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो फ्रेंडशिप असं म्हणून. मग स्वीटी म्हणते हो तू मला तुझ्या मनातलं सगळं सांगायचं असतो पूर्वी मला, आणि आता नाही सांगत तू काही, आणि आता मी तुझ्यासाठी एक कप चहा आणला असं म्हणून स्वीटी म्हणते चाय भी पियेंगे और बातें भी शेअर करेंगे असं म्हणते. आणि मग मकरंद विचार करतो आणि मग स्वीटी म्हणते चलो तो फिर एक नई दोस्ती की सुरुवात करते. आणि मग मकरंद म्हणतो दोस्ती, मग ठीक आहे चलो असं म्हणतो, कर देते सुरुवात असं म्हणते. आणि आता तूच सांग मला की नक्की काय आहे तुझ्या मनात असं म्हणून. आता बघूया स्वीटी त्याला काय उत्तर देते ते. तर समीर म्हणतो आईला असं, आई तसं काही नाही आहे लपवण्यासारखं किंवा तसं काही नाही आहे सांगण्यासारखं असं म्हणून. तर आई परत म्हणतात, हे बघ सगळ्या गोष्टी मकरांसारखं वागू नकोस तू, तू माझ्याशी पूर्वी किती घडाघडा बोलायचास, आता सगळ्या गोष्टी तू मनात ठेवतोयस, असं करू नकोस, काही असेल तर सांग ना मला असं म्हणून. आणि मग आता सीमा म्हणते की आई, आता सगळे ती सीमाकडे बघतात बरं का, आणि आई म्हणते समीरला ना तुमच्याशी बोलायचं आहे पण तो बोलतच नाही आहे असं म्हणून. मग आई पण आता समीरकडे बघतायत आणि सीमा म्हणते समीरला सांग ना मला. तर आई म्हणतात वाटलंच होतं मला, काय म्हणते सीमा सांग ना असं म्हणून, आणि बोल ना बोल ना असं म्हणून सीमा तिकडनं आग्रह करते. आणि मग समीर एकदम म्हणतो की सीमा म्हणते ते बरोबर आहे असं म्हणून, आणि सीमा खुश झाले. आणि मग त्याच्यानंतर मला सुद्धा तुझ्याशी काहीतरी बोलायचं होतं असं असं समीरसुद्धा आता आईला सांगतो. प्रेक्षकांनो काय वाटतं तुम्हाला, समीर बोलेल का? आणि मग समीरना असं म्हणतो, सीमाचं असं म्हणणं आहे की उन्हाळा आलाय त्यामुळे बाबांना आणि मी चहा कमी करायला हवा असं म्हणून तो चहाचा कप ठेवलेला आहे तो परत देतो. आणि मग आता आईसुद्धा शकून म्हणतात काय, आणि सीमासुद्धा काय असं करून तोंडाकडे बघते समीरच्या. तो समीर म्हणतो हो आणि मला तिचं म्हणणं पटलंय म्हणून, आणि मग म्हणून मी तुला म्हटलं असंच म्हणत होतीस ना तू असं म्हणूनच समीरलाच विचारतो. आणि मग त्याच्यानंतर आईसुद्धा परत विचारतात समीर नक्की तुला हेच विचारायचं हेच बोलायचं होतं का? तर समीर म्हणतो की आई तुला हेच सांगायचं होतं, हे बघ बाबा म्हणतात ना ते खरं आहे, तुला ना काळजी करायला आवडतं असं म्हणून तो सांगतो. आणि उलटा त्याने प्लॅन चेंज केलाय आणि आई नको टेन्शन घेऊस असं म्हणतो, मी तुला म्हणून सांगत नव्हतो सीमा, हे बघ. मग सीमा म्हणते तू ना कधी काही बोलू नकोस असं म्हणून, आणि तू गप्प तोंड गप्पच ठेव तुझं, मला ऑफिसला उशीर होतोय मी निघते असं म्हणते सीमा तिथनं आणि निघून जाते. समीरनं डावच पलटून लावला आणि सगळं सीमाच्या अंगावर ढकललं आणि चहाचा विषय काढला. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात सी समीर, मग त्याच्यानंतर हो खरंच आई चहा बंद करायला पाहिजे, उन्हाळा चालू झाला असं समीरसुद्धा म्हणतो तिकडनं आणि निघून जातो. तर आई मात्र विचारात पडल्यात. प्रेक्षकांनो काय काल वाटलं होतं की आईनं आई बाबांना सगळं कळणार आहे पण काहीच झालं नाही तसं. आछो भोपळा फुटलेला आपला भ्रमाचा, त्यामुळे भाग जरा इंटरेस्टिंग वाटला, आपण असं बघूया आता पुढे काय काय होणार आहे ते. तर आता समीरसुद्धा तिथनं निघून गेला आणि आई विचारात तशाच उभ्या आहेत.
तर प्रेक्षकांनो.
प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इथे समीर गार्डनमध्ये बसून डबा खातोय, त्याला ठसका लागतोय आणि तेवढ्यात ना एक हात तिथे येतोय त्याला पाण्याची बाटली देण्यासाठी, आणि तो हात कुणाचा आहे? अर्थातच आई तिथे पोचल्या आहेत. आता आईंनी समीरला बघितलंय गार्डनमध्ये बसून डबा खाताना. काय आता तरी समीर बोलेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, शेवटपर्यंत बघत राहा. आई बाबा रिटायर होत.